कुणाला कशाचा नाद असतो तर कुणाला कशाचा. आमच्या दत्तूला आपला भविष्य बघायचा नाद होता. हा छंद त्याच्या डोक्यात केव्हा आणि कसा शिरला होता कोण जाणे, पण तो होता एवढं खरं. रोज वर्तमानपत्र आलं की दत्तू पहिल्यांदा रोजचं राशी भविष्य बघायचा. तसं भविष्याचं खूळ कुणाला नसतं. चांगले शहाणे शिकलेले लोकसुद्धा भविष्य बघतात, हात दाखवतात, वेळ आली तर कुंडलीसुद्धा पुढं करतात. पण आमच्या दत्तूचा नाद काही वेगळाच होता. दिवसरात्र तो आपला भूत भविष्य, ज्योतिष, कुंडली, शकून अपशकून यांच्या भानगडीत गुंतलेला असायचा. सकाळी उठला की तो उजव्या तळ हातावरच्या रेषावरून टाकाने रेषा ओढीत बसायचा. रेषात काही बदल झाला किंवा काय ते डोळे बारीक करून पाहायचा. दुपारी वर्तमानपत्रातलं भविष्य पाहायचा. संध्याकाळी कुंडली पाटीवर मांडून तिच्याकडे बघत बसायचा. अगदीच वेळ जात नसेल तेव्हा दत्तू अंगावरचे तीळ मोजीत बसलेला असायचा. दत्तूचा असा प्रकार असल्यामुळे उद्योगधंद्याच्या नावान एकंदरीत आनंदच होता. वास्तविक त्याची घरची परिस्थिती तितकीशी वाईट नव्हती. गावात त्याचं घर होतं. रानात 5-10 एकराचा तुकडा होता. दिवसभर मोठ चालेल अशी विहीर होती. गावातल्या कितीतरी लोकांपेक्षा दत्तू घरचा बरा होता. पण तरीसुद्धा त्याच्या घरात कुणाला वेळेला पोटभर खायला मिळत नसे. कधी आहे कधी नाही. पोरांच्या अंगावर नेहमी फाटके कपडे, बायकोच्या अंगावर 12 महिने जुनेर, असं सगळं होतं. पण तरी दत्तूचा नाद सुटत नव्हता. काम करायची भाषा त्याच्या तोंडून कधी बाहेर पडत नव्हती. शनीन पेचात धरले, गुरु वक्री आहे, मंगळ नीचाचा आहे, साडेसाती, युती, ग्रहदशा, बास याशिवाय त्याच्या तोंडून दुसरी भाषा येत नसे. दत्तूच्या फायद्याची एखादी गोष्ट कुणी सांगितली आणि त्याला काम करायला बळबळ बाहेर ओढून नेलं तर तो घटकाभर त्याच्याबरोबर जाई. 10-20 पावलं चाले, मग दोन्ही हातांनी नाकपुड्या दाबून कुठनं श्वास येतोय ते तो बघत उभा राही. जर कोणी विचारलंच, का रे दत्तू, का उभा मधीच, तर दत्तू नाईलाज झाल्यासारखा चेहरा करून म्हणे, डाव्या नाकपुडीतनं वारा जातोय, काम होत नाही आज. मग मग काय, उजवी नाकपुडी सुरू झाली म्हणजे येतो, आता नाही. आता कवा होणार ती आणि सुरू? ती काय गिरणी आहे का वेळेवर सुरू व्हायला? होईल तेव्हा होईल, असं म्हणून दत्तू पुन्हा माघारी फिरलाच म्हणून समजा. दत्तूच्या या अशा वागण्यानं त्याच्या घराचा उन्हाळा व्हायची वेळ आली होती. लोक सांगून सांगून दमले, पण दत्तूचा विश्वास काही ढळला नाही. तो आपला पहिल्यासारखा अंगावरचे तीळ मोजीत राहिला. शेवटी अगदी कहर झाला. पोराबाळांना 2-2 दिवस पोटभर अन्न मिळालं नाही. घरात फाके पडले. तेव्हा दत्तूची बायको उठली आणि सगळ्या गावातनं ओरडत सुटली, चार ओळखीच्या माणसांकडे जाऊन रडत रडत म्हणाली, आता तुम्ही शानी माणसं काहीतरी करा आणि त्यांच्या डोचक्यातनं काढा ही खूळ, नाहीतर पोरं पोटाशी बांधून विहिरीत उडी टाकायला तरी परवानगी द्या. हे ऐकल्यावर सगळ्यांना दत्तूच्या बायकोची फार कीव आली. तिच्याविषयी सहानुभूती वाटली. पाटलांना तर प्रचंड राग आला. बाह्या मागं सारून तो म्हणाला, ते काय नाही, या गाढवाला चोपलं पाहिजे मरस्तवर, त्याशिवाय वटणीवर यायचा नाही त्यो. पाटलांचं बोलणं ऐकून सगळीकडे एकदम शांतता पसरली. कुणी काही बोलला नाही. थोड्या वेळानं एकजण डोकं खाजवीत पुढं सरसावला आणि त्यानं सांगितलं की, मी एकदा प्रयत्न करून पाहतो. दत्तूचं भविष्य नेहमी कसं खरं ठरतंय ते मला बी समक्ष बघायचंच आहे. ह्या माणसाच्या बोलण्यावर काय आपला विश्वास नाही. पाटील मान हलवून गप बसला. तीच त्याची संमती गृहीत धरून या गड्याने ते काम अंगावर घेतलं. दुसऱ्या दिवशी त्यानं वर्तमानपत्र आल्याबरोबर पहिल्यांदा राशी भविष्य पाहिलं. दत्तूची रास काढून पाहिली. पाहुण्यांची वर्दळ होईल, खर्च वाढेल, हे राशी भविष्य वाचून तो म्हणाला, ठीक आहे, आज दत्तूकडं कोण पाहुणं येत्यात ते बघतोच मी. दिवसभर त्याच्याकडं गप्पा हानीत बसतो, म्हणजे संशय नको. कसं भविष्य खरं ठरतंय ते बघूयाच एकदा. इतका सगळा विचार मनाशी पक्का करून तो ऐन सकाळी दत्तूच्या घरी गेला. सकाळी उठल्या उठल्या मोटार स्टँडवर जाऊन आणि वर्तमानपत्रातील भविष्य बघून दत्तू नुकताच परत आला होता. हा गडी दत्तूच्या घरी गेला तेव्हा दत्तू मोरीतल्या दगडावर दात घासीत होता. त्यानं विचारलं, काय तुकाराम, आज कुणीकडं पाय वाकडा केला? तुझ्याकडंच की. म्हणजे सहज आलास म्हण की. होय, सहजच. जरा कुठला खडा घ्यायचा म्हणून विचाराय आलो होतो. शनीचा घेऊ काय? घे, पर शनीचा फार तिढा असतोय. कसला? शनी लाभला तर लाभतोय, नाहीतर 2 दिवसात दणका देतोय. हा, सांभाळ, 8 दिवस आपला ठेवून बघ. अशी प्रश्नोत्तरे झाली आणि मग दत्तूनं तुकारामाला ओसरीवर बसायला सांगितलं. मग फुटक्या कपातला अर्धा कप चहा पाजला आणि नंतर तुकारामाला कंटाळा येईपर्यंत बडबड केली. नाना गोष्टी सांगून आकाशातल्या ग्रहांचं सामर्थ्य त्याला पटवून दिलं. अशातच दुपार झाली. तेव्हा मग दत्तूनं तुकारामाला जेवायचा आग्रही केला. एरवी तुकारामानं तो मानला नसता. आधीच त्याच्या घरात पोटापुरतं भागायचं पंचाईत आणि त्यात आपली भर कशाला असं म्हणून तो घरी गेला असता. पण आज तो राहिला. दत्तूवर नजर ठेवायची या हेतूनं तो दत्तूकडे विना तक्रार जेवला.
जेवण झाल्यावर दोघांनीही डाराडूर झोपा काढल्या. उठल्यावर बिड्या ओढल्या. पुन्हा गप्पाष्टकं झडली. वर करणी खोटी वाटणारी भविष्य अचानक खरी कशी ठरतात हे दत्तूनं तुकारामाला पुन्हा समजावून दिलं. अखेर शेवटी संध्याकाळ झाली. अंधार पडू लागला. तेव्हा कंटाळलेला तुकाराम म्हणाला, दत्तू गड्या, एवढी भविष्याची हमी देतोस, पर आज तुझं भविष्य खोटं ठरलं नव्ह का? दत्तूनं निर्विकार मुद्रेने विचारलं, ते कसं काय? पाहुण्यांची वर्दळ होईल, खर्च वाढेल असं लिहिलंय का नाही तुझ्या भविष्यात? होय. मग? मग कुठल्या पाहुण्यांची वर्दळ झाली? मी दिवसभर बघतोयच की. सांग, कुठला पाहुणा येऊन गेला? तुकारामला वाटले की आत्ता आपण दत्तूला बरोबर पकडला. आता तो काय बोलणार? आपण त्याला अगदी 100% खोटं पाडलं. त्याचा विश्वास ढळवला, समक्ष पुराव्यानं ढळवला. आता काही दत्तूला बोलायला तोंडच नाही. पण तुकारामाचा हा बालिश प्रश्न ऐकून दत्तूला फार हसू आले. त्यानं डोळं बारीक करून बिडीचा झुरका मारला. मग धूर सोडून देत त्यानं कावेबाजपणे विचारलं, कोण म्हणतं पाहुणा नाही? म्हणजे आला होता म्हणतोस? अर्थातच. तुकाराम चकित झाला. म्हणाला, मला कसा दिसला नाही? आरवळी की तूच. तुकारामानं पुष्कळ विचार केला, पण त्याच्या काही ध्यानात आलं नाही. त्यानं मान हलवली. नाही कळलं कोण ते. आता तूच सांग. आर तूच की, दुसरा कोण? कधी विशेष न येणारा तू आज दिवसभर माझ्याकडे राहिलास, चहा प्यालास, जेवलास, मग तू पाहुणा नाहीस तर कोण गा? दत्तूचं हे बोलणं ऐकल्यावर मग तुकाराम तिथं थांबलाच नाही. दत्तूला रामराम घालून तो पळतच सुटला. दत्तू पुढं काहीतरी बोलणार होता. भविष्य अचानक कशी खरी होतात यावर तो काही नवीन माहिती पुरवणार होता. पण ती न ऐकताच तुकाराम पळत सुटला. धापा टाकीत टाकीत पाटलांच्या घरी आला. पटकन खाली बसून घाम पुसीत म्हणाला, त्याचा येळकोट राहीना असं म्हणत्यात ते काय खोटं नाही. अहो दत्तूनं उलट माझ्यावरच कडी केली की माझी पार जिरिवली. असल्या मार्गांनी फार काही साधणार नाही असं पाटलांना पहिल्यापासून वाटत होतं. तुकारामाची हकीकत ऐकल्यावर तो पुरा कावला. लोकांनी वेळोवेळी केलेला उपदेश, दोघा तिघांनी केलेला प्रयत्न, हे सगळं पालत्या घड्यावर पाणी झालं. हे बघून पाटील चिडला. मुठी आवळून तो म्हणाला, तुम्हा शान्या मंडळीवर विसंबून राहिलो मी. ह्योच माझा गाढवपणा झाला. ते काय नाही, चार टिंब ठेवून द्याय पाहिजेत, म्हणजे आपोआप सरळ येते का नाही बघाच. पण कोण करणार हो हे? मीच करतो की, दुसरा कशाला पाहिजे? बघा तरी खरं, एका दांडक्यात काम करतो का नाही ते.
पाटलानं अशी प्रतिज्ञा केली आणि हातातला दांडका सांभाळीत तो दत्तूची गाठ पडायची वाट पाहत थांबला. कधी एकदा दत्तू घराबाहेर पडतोय आणि कधी एकदा त्याला आपण दंडुक्यानं आडवा करतोय असं त्याला झालं होतं. 2 दिवस असेच गेले आणि मग दत्तू संध्याकाळच्या वेळेला घराबाहेर पडला. सहज फेरफटका करायला म्हणून आणि गावाबाहेरच्या मारुतीचं दर्शन घ्यायला म्हणून तो बाहेर पडला होता. तळ हातावरच्या रेषेकडे बघतच तो गावाबाहेर आला. जवळपास कुणी नाही आणि अंधारही पडायला लागलेला आहे हे बघून मग पाटील पुढं झाला. दत्तूच्या पाठीत त्यानं दांडक्याचा एकच टोला असा हाणला की दत्तू केकाटलाच. एका सपाट्यानं तो भुईवर आडवा झाला. मेलो मेलो करीत लोळू लागला. धुळीनं त्याचं संबंध तोंड माखलं. सबंध अंगात झिंझिण्या आल्या. काय झालं काय नाही हे कळायच्या आधीच पाटील त्याच्या उरावरच बसला. लाताबुक्क्यांनी त्यानं दत्तूला चांगलं बदडून काढलं. इतकं बदडलं की दत्तूनं अखेर शेवटी डोळेच पांढरे केले. मग दत्तूचा गळा धरून पाटील कर्कश आवाजात म्हणाला, बोल गाढवीच्या, आता बघशील का रोजच्याला भविष्य? दत्तूनं पाटलांचा आवाज ओळखला. धडपड करीत तो म्हणाला, कोण पाटील तुम्ही? होय मीच आहे. का र? अहो सोडा मला, मेलो मी, मला का मारताय उगच? बघशील का पुन्हा भविष्य? बघीन म्हटलास तर तांगडच मोडतो बघ, नालायक. आहो पर मला अगोदर सांग, उद्यापासनं करशील का नाही कामधंदा? अहो पर मला आधी सोडा की. नाही सोडीत, आधी कबूल कर. ह्यो सगळा खुळचटपणा डोचक्यातनं काढून टाकीन म्हणून, तरच सोडतो तुला. दत्तूनं बरीच काकुळती केली, विनवण्या केल्या, पण पाटलानं काही त्याला सोडलं नाही. उलट आणखी 4 रट्टे चढवले. तेव्हा जीव चालल्यामुळं घाबरलेला दत्तू म्हणाला, कबूल कबूल आहे मला, पर सोडा मला आधी. करशील का नाही उद्योग उद्यापासनं? अगोदर सांग, लागशील का नाही उद्योगाला? होय होय करीन. गेला काय खुळचटपणा डोचक्यातला? होय गेला. मग पाटलानं दत्तूचा गळा सोडला. दत्तूच्या छातीवरून उठून बाजूला झाला. पडलेलं दांडकं त्यानं हातात उचलून घेतलं. थोडा वेळ गप्प राहून मग किंचित शरमलेल्या आवाजात पाटील म्हणाला, दत्तू गड्या मला माफी कर, पर तुझ्या डोचक्यातलं हे येड काढायसाठी मला हे सगळं करायला लागलं. नाहीतर तुला मारून माझा काय फायदा? मी हे सगळं तुझ्या भल्यासाठीच केलं, तवा मनात राग धरू नगस. दत्तू धडपडत उठला. मार खाऊन खाऊन त्याचं सगळं अंग दुखत होतं. हात पाय डोकं सगळीकडे ठणकत होतं. डोळ्यापुढं सारखी अंधारी येत होती. पण तसंच कसं नसं उठून त्यानं कपड्याला लागलेली धूळ झटकली, तोंडाला लागलेली घाण पुसली कन्नत कुतत तो पाटलांशेजारी बसला. खिशातली मोडकी बिडी काढून पाटलाला देत म्हणाला, पाटील, तुमची काय बी चूक नाही. पाटलाला वाटलं अखेर दत्तूला पश्चाताप झाला, आपली चूक त्याला उमगली, आपल्या दांडक्यानं बरोबर काम केलं. मग हुरळून जाऊन मोठ्या आनंदानं पाटलानं त्याला विचारलं, का रे बाबा, असं का म्हणतोस? नाही, तुमच्याकडं काय बी दोष नाही बघा. आर पर ते कसं? मग दत्तू कन्नत कुतत म्हणाला, खरंच सांगतो, तुमच्याकडं काय बी दोष नाही. अहो, आज माझ्या भविष्यातच होतं. शत्रूकडनं पीडा आणि शारीरिक दुखापत होण्याचा संभव आहे. अगदी तंतोतंत खरं ठरलं बघा भविष्य. धन्यवाद.